सर्वता गमन न करावे.
त्यावेळेस बोलू लागले तो वानर सैन्य किंवा तुमचा पाय असणारा सेतूला लागलेला आहे म्हणून सेतू असणार पूर्णत्वाला पावलेला आहे. तसेच आम्ही या ठिकाणी अडकून पडाव का काय, आम्ही सुद्धा येणार नाहीत असे वानर बोलू लागलेले आहेत.
कष्टलो आणुनी पर्वत हर्ष सेतू केला समाप्त, एकला ज्यासी तू रघुनाथ दिक जित्वत्व ते पै आम्हा.
सांगू लागले तर सर्व वानर बोलू लागले तर रामाला की हे रामा, एवढा आम्ही 100 योजने सेतू बांधून थकलो तर आम्हाला फार कटाळा आलेला आहे, म्हणून आम्हाला तुमच्या सोबत असणार यायचंय, तुमची संगत आम्हाला सोडायची नाही बरं का, असे वानर असणारे बोल लागलेले आहेत.
एकला सिद्धीसी कार्यार्थ आम्हासी मानिले निश्चित, तेव्हा आमचे व्यर्थ जीवित दिक पुरुषार्थ वाटावा.
बोलू लागले तर वानर सैन्य किंवा तुम्ही चांगल्या कार्याकरता चाललेले आहात, तुम्ही एकटेच जातात का काय, आम्हाला बी तुमचं चांगलं कार्य असणार हे कार्य आमच्या हाताने सुद्धा व्हावा ही आमची असणारी इच्छा आहे, असे वानर सेने पूर्व रामचंद्राला असणारे बोल लागलेले आहेत.
रावण मारुनी सगरन सीता सोडविली रघुनंदन, तेव्हा आमुचे काळे वदन धिक्करन कपी कुळा.
सांगू लागले वानर सैन्य आम्ही आहेत, तुम्ही जर असणार लंकेमध्ये गेलात, राजा रावण मारला आणि सीतेची सोडवण केली तर आमचं काळ तोंड होईल म्हणले, आम्ही त्या कामामध्ये सहकार्य असा आमचा असावा, आमची इच्छा आहे सहकार्य करावा, आम्ही तुमच्या सोबत यावा, मग आमचं काळ तोंड कोणाला दाखवायचं असं बोलू लागलेले.
सवे घेऊनी कपी समस्ता लंकेसी जावे श्री रघुनाथा, म्हणून चरणी ठेविल माता सप्रेमता.
हे प्रभू रामचंद्र, आम्ही तुमच्या शरणांगत आहेत. त्यांच्या प्रभू रामचंद्राच्या चरणावर मस्तक ठेवून आणि असणारे ते शरण येऊ लागले. ते हे श्रीरंगा प्रभू रामचंद्रा, आम्हाला तुमच्या सोबत लंकेमध्ये घेऊन जा, आम्हाला ह्या ठिकाणी ठेवू नका, आम्ही राहणार बी नाहीत, असे वानर सैन्य असणारे खूप त्या ठिकाणी दुःख करू लागलेले आहेत.
ऐकोनी सुग्रीवाचे वचन श्रीराम झाला सुख संपन्न, हनुमान येऊनी आपण झाला वाहन श्रीराम.
त्यावेळेस असणार असे सुग्रीव बोललेले तर वानर बोलले तर सुग्रीवाचं असं वचन प्रभू रामचंद्राने ऐकलं आणि आनंदित झालेले आहेत. त्यावेळेस पाठीमागून मारुतीराय आलेले आहेत आणि प्रभू रामचंद्राचं वाहन असणारे मारुतीराय होऊ लागलेले आहेत.
जेवी अपत्याचे बालभाषण पिता न करी उपेक्षण, तेवी सुग्रीवाचे वाचन श्री रघुनंदन सवयमानी.
त्यावेळेस जशाप्रमाणे एखादं बारकं लेकरू बोलावा आणि आई वडिलाला किती आनंद होतो, बोबड्या भाषेत बोलल्याच्या नंतर किती आनंद वाटतो, तशाच प्रमाणे प्रभू रामचंद्र सुग्रीव बोलल्याच्या नंतर त्यांना खूप आनंद होऊ लागलेला आहे.
ऐकोनी सुग्रीवाच्या वचनार्थ श्रीराम चढला संकदी हनुमंत. सौमित्रासी उल्लसता पृष्ठी बैसविती निळा झाला.
त्यावेळेस लगेच लगे असणार सुग्रीव असं बोलल्याच्या नंतर मारुतराय समोर आलेले आहेत. प्रभू रामचंद्र असणारे मारुतरायाच्या खांद्यावर बसले, नळ समोर आलेला आहे आणि नळाच्या खांद्यावर असणारे कोण? लक्ष्मण बसून असणारे लंकेच्या मार्गाने असणारे धाव घेऊ लागलेले.
सज्जन चढती गुणातीती तैसा श्रीराम हनुमंती. अवघे जय जयकार करीती सुरवर वर्षती हनुमंते.
सांगू लागले त्या ठिकाणी असे म्हणतात की जशाप्रमाणे सूर्य सकाळी उगवून जशाप्रमाणे वर येतो येतो तशाप्रमाणे तळपतो, तसाच असणारे प्रभू रामचंद्र मारुतीराजा खांद्यावर असणारा सुशोभित शोभायमान दिसू लागलेले.
जेवी निजबोधाचे माता साधू चढे निरपेक्षता तेवी निळ पृष्ठी तत्वता होय बैसता सौमित्र.
जशाप्रमाणे साधू संत देवाची भक्ती करतात आणि त्यांना बोध झाल्याच्या नंतर त्यांचं असणारं हृदय असणारं मिलीन झाल्याच्या नंतर त्यांच्या उत्पत्ती असणारे त्यांचा कलर असणारा वेगळेच असणारे शरीरावर चिन्ह दिसतात. तशाप्रमाणे प्रभू रामचंद्र मारुतीरायाच्या खांद्यावर असणारे शोभून दिसू लागलेले.
श्रीराम नामाचा गजर हर्ष करीती वानरवीर. आनंदे नाचती थोर थोर देती भूभू करा हरिनाम.
लंकेच्या मार्गाने सर्व वानर सैन्य असणारे प्रभू रामचंद्र लक्ष्मण नळ नीळ जांबीवंत सर्व निघालेले आहेत. त्या ठिकाणी चालल्याच्या योगाने असणारे काय करतात? प्रभू रामचंद्राचा नामाचा जयघोष करीत असणारे प्रभू रामचंद्र भगवान की जय, रामाच्या नावाचा जयघोष करीत असणारे वानर सैन्य लंकेच्या मार्गाने असणारे निघालेले आहेत.
चंद्र भगवान की जय. एक गरजती नर्दत एक आल्हादे नाचत. लंकेसी निघाला श्री रघुनाथ उल्हासित वानर.
सर्व वानरले उल्हास आलेला आहे. उल्हासाच्या नादामध्ये असणारे कोणी गुरक्या गाते, कोणी उड्या मारतय, कोणी कोणाला खवळीतय, कोणाच्या कानात चिपूट घालतय. असं असणार प्रभू रामचंद्र लंकेला चाललेले आहेत. राजा रावणाचा वध करायचा आहे, सीतेचे सोडवण करायची आहे, म्हणून सर्व वानराला खूप आनंद वाटू लागलेला आहे.
कोट्यानुकोटी पैवानर अर्बुदे निर्बुदे हुनी अपार. सेतुसी दाटला वानर भार करीती गजर श्रीरामे.
सर्व वानर सैन्य कोट्यावधी होते, त्यांची संख्या सांगितली ना, असं कोट्यावधी वानर होते. समुद्रावर यंगलेले आहेत, तर समुद्रात चालले त्यावेळेस दाटी होऊ लागले. असे जशाप्रमाणे एवढे बोट दाट आहेत, एवढे वानर सैन्याची दाटी झालेले त्या ठिकाणी समुद्रावर.
चला पुढील वाचक माने महाराज आणि सूचक बालासाहेब थोरात.
एक श्रीराम नामे एक श्रीनामे एक श्रीनाम डुलती हाक देते श्रीनाम.
चला, वेळात वेळ काढून आला त्याबद्दल आम्ही गावकरी तर्फे तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत.
समुद्रामध्ये सेतूवर सर्व वानर सैन्य आले. त्यावेळेस असणारा प्रभू रामचंद्राचा नामाचं गुण वर्णन करीत काहीने असणारे उड्या मारायच्या, काहीने गिरक्या मारायच्या, काहीने मागं पुढे पळायचं, पुढून मागे यायचं. असं आनंदमय वातावरणामध्ये वानर सैन्य लंकेच्या मार्गाने सेतून असणारे त्या सागरामधून चाललेले आहेत.